कार्याला आडवं येतात, खरंय का नाही? सगळ्यात जास्त आपलेच माणसं आपल्याला आडवे येतात. तुम्हाला सांगू का, काही काही माणसं खेकड्याच्या जातीचे असतात. मी स्पष्ट बोलणारा माणूस, लक्ष देऊ नका. सगळे खेकडे एखाद्या भरणीमध्ये टाका, भरणीचं झाकण मोकळं करा, एकाही खेकड्याला बाहेर निघता येत नाही. तुम्ही म्हणाल का, एक खेकडा बाहेर निघायला की खालचे खेकडे त्याला खाली वाढतात, तू कुठं चालला रे, तू कुठं चालला, चल चल महागारी. याला म्हणायचं जीवाचं युद्ध जीवाबरोबर. आपलं युद्ध आपल्या बरोबरच आहे महाराज, बरोबर आहे का नाही? हा, आपलं भांडण दुसऱ्या बरोबर आहे का? या जगातला समाज दोन तोंडी आहे. तुकोबराचं प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जन दुतोंडी सावज, सापडे सहज तिकडे धरी. जिकडं फायदा ना त्याचा उदो उदो करतात लोक, त्याच्यामुळं आपला पराभव होतो. आणि खरं सांगू का महाराज, जीवाने जीवाबरोबर युद्ध केल्यामुळंच आपण महाग आहेत. आपल्यानेच आपल्याला मारलं की त्रास जरा जास्त होतो बरं का. पारख्याने मारल्यावर त्रास कमी होतो, आपल्या जवळच्या माणसाने घाव केला त्रास जास्त होतो. तुम्हाला जरा पटवून सांगू का? बघा, सोन्याची लोखंडाची भेट झाली. सोनं सोनं म्हणजे धातू, हा. सोन्याची लोखंडाची भेट झाली आणि सोन्याने लोखंडाला विचारलं, का रे दादा, तुला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, मला सुद्धा हातोड्याने ठोकलं जातं, पण तुझा आवाज जास्त का होतो? लोखंडाचा आवाज जास्त होतो का सोन्याचा? ठोकल्यावर लोखंडाचा. मग सोन्याने साहजिकच विचारलं ना, तुला हातोड्याने ठोकलं जातं, मला हातोड्याने ठोकलं जातं, तुझा आवाज जास्त का होतो? लोखंडाने रडत रडत उत्तर दिलं. लोखंड म्हणला, सोन्या, आपल्यानेच आपल्याला मारलं की घाव जास्त होतो. मला सांगा, लोखंडावर घाव घालणार काय? लोखंड आहे. आपलेच माणसं आपल्याला त्रास दिला ना, जरा दुःख जास्त होतो. याला म्हणायचं जीवाचं युद्ध जीवाबरोबर. विठाल जमायलंय का? विठाला. दोन सजातीय जीव एकत्र आले की भांडण होणारच. जरा जुनी म्हण आहे बघा, जुनी म्हण आहे, जुनी सांगू का? जरा लक्ष देऊ नका. मागचे झोपले नाहीत ना, झोपून झोपत नाहीत ना, मग काय टेन्शन घेऊ नका. जुनी म्हण आहे, दोन जीव एकत्र आले की भांडण होणार. जुनी म्हण आहे बरं का. दोन आवा, दोन जावा, दोन बुवा, दोन कुत्री, दोन मिस्त्री, दोन शास्त्री, दोन तट, दोन भट आणि दोन हलगट एकत्रित आले, भांडण झालं समजा. हा, कोण म्हणता होत नाही? जरा विश्लेषण करून सांगू का? दोन आवा, आता तिथं आलोय म्हणल्यावर काय सांगा हरकत आहे. आवा म्हणजे बाया, दोन बाया एकत्रित आल्या, एका हरिपाठ वाचतात का? नाही नाही नाही. अहो कीर्तनात बसले अशा कोपर मारत्यात, सरक सरक पलीकड सरक.
म्हणून गुरुवारी बंडाता त्या म्हणायचे चाळीस का चाळीस गाळ्यांची खडखड आणि दोन बायाची बडबड सारखीच आहे. दोन बाया गप बसत्या अजिबात नाही. दोन आवा दोन जावा, जावा कळत्यात ना, दोन जावा महाराज, दोन जावा जावाचं भांडण म्हणजे शुद्ध इंद्रायणी तांदळाचा भात शीताला शीत चिटकत नाही. तुम्ही सगळे तांदूळ इंद्रायणी एका कुकरमध्ये टाका, त्या हळद चिटकून घेत्यान, मिरची चिटकून घेत्यात, पण शीताला शीत. दोन जावा. खरं सांगा, लबाड बोलू नका. दोन भावा भावाचं वाटोळ होण्याचं काय कारण आहे? तुम्हाला घरी जायचं का नाही? <laughs> मग खरं कशाला बोलायला? <laughs> दोन भावा भावाचं वाटोळ होण्याचं कारण दोन जावा, दोन आवा, दोन जावा. जरा बोलतो दोन बुवा. बुवा म्हणजे तुमच्या लक्षात आलं, दोन बुवा एकत्रित आले, हे दोघं सोडून बर का, <laughs> भांडण होणारच, होणार का नाही? हे म्हणतो ह्याची तारीख कशाला घेतली, ते म्हणतो त्याची तारीख कशाला घेतली, हे म्हणतो पूर्व मीमांसा अशी म्हणते, हे म्हणतो उत्तर मीमांसा अशी म्हणते, हे म्हणतो गात्यात हे सांगितलं, हे म्हणतो नाही नाही ज्ञानेश्वरी ते सांगितलं. दोन बुवा, ह्याने ह्या मंदिरात सप्ताह केला की त्याने त्या मंदिरात सप्ताह करायचा, ह्याच्यामुळं काहीच होत नाही, आम्हाला तारका वाढतात. दोन आवा, दोन बुवा, दोन जावा, दोन कुत्री. दोन कुत्री एकत्र गप्प बसतात नाही ना, भो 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 भो. दोन कुत्री, अव दोन मिस्त्री, मिस्त्री माहिती ना, दोन मिस्त्री एकत्रित आले, एक म्हणतो वळिंब्यात जमलं नाही, एक म्हणतो गुन्ह्यात जमलं नाही, दोघाच्या मधात आखी बिल्डिंग तिरपट. दोन मिस्त्री आणि दोन शास्त्री, एक म्हणतो अजातवात असा म्हणतो, एक म्हणतो पूर्वमीमांसा अशी म्हणते. दोन मिस्त्री, दोन तट, दोन भट्ट. एक म्हणतो खालतं तोंड करून पूजा मांडाय पाहिजे होते, नाही नाही म्हणतो एक वरतं तोंड करून खरी. दोन भट्ट, दोन हलगट एकत्रित आले की भांडण होतंय. हे झालं जीवाचं जीवाबरोबर. मागचं विसरले काय? देवाचं युद्ध कोणाबरोबर? दैत्याबरोबर. जीवाचं युद्ध जीवाबरोबर. महाराज आम्हाला पटलं गाड्या, देवाला सुद्धा युद्ध करावं लागतं दैत्याबरोबर, जीवाला सुद्धा युद्ध करावं लागतं जीवाबरोबर. अहो म्हटले पण तुम्ही संतांना सांगितलं, संतांना सुद्धा युद्ध करावं लागतं. म्हटले कोणाबरोबर? अभंगाच्या पहिल्या चरणात.
रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, ओ रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, हो हो हो, रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग
अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन, आणि मन दिवैया गोद करती आघात, दिवैया गोद करती.
अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन,
दिवैया जग
आणि मन,
दिवैया गोद करती आघात, दिवैया गोद करती आघात.
रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग
युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन,
वा वा वा, जोरदार टाळ्या वाजवा एकदा. पाकिट नाही तरी भागत आहे.